नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांच्या विविध समस्याबद्दल रवी शिंदे तथा माजी नगरसेविका सु चांदनीताई शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक यांचा धडक मोर्चा स्वराज्य भवन ते महानगरपालिका अकोला येथे येऊन मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. अकोला प्रभाग क्रमांक 2 मधील नालीचे बांधकाम, सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधकाम करण्यात यावे, तसेच अवाजवी मालमत्ता कर कमी करण्यात यावा, अकोटफेलमधील लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ तात्काळ देण्यात यावा, बापूनगरमधील रहिवासी नागरिकांचे त्यांच्या नावाने घरपट्टे करण्यात यावे, अकोटफेलकरिता नवीन कर्मचारी नियुक्त करण्यात यावे, अशा विविध मागण्यांकरिता धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साजिद खान पठाणसह काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रवि भाऊ के और चांदनी ताई के नेतृत्व में जो मोर्चा हमने निकाला था, वो मोर्चे के अंदर हमको सफलता मिली कि कमिश्नर मैडम खुद नीचे उतर कर आपको मिलने को आई और कल 11 बजे आपके घर के ऊपर आने वाली है. तो इस मोर्चे के अंदर चांदनी रवि शिंदे और रवि शिंदे का जिन लोगों ने सहभाग किया, जिन लोगों ने उनको हिम्मत बढ़ाई, उनको आप लोगों ने ताकत दी. मैं रवि शिंदे की तरफ से, कांग्रेस पार्टी की तरफ से आप सबका धन्यवाद करता हूँ. इसी तरह आप रवि शिंदे के साथ में खड़े रहो, आपकी हर समस्या के लिए हम आपके साथ में खड़े
मागील एका वर्षापासून तक्रारी करत होतो निवेदनद्वारे, परंतु महानगरपालिकेने त्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली नाही. आज आमच्या प्रभागातील नाल्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, निधीमध्ये झालेला भेदभाव, रस्ते नाही, नाल्या नाही, लाईट नाही, घरकुल नाही, लोकांना सुविधा नाही, पाणी नाही, बोरिंगा नाही, अशा बऱ्याचशा समस्या घेऊन आम्ही मागील एक वर्षापासून महानगरपालिका आयुक्ताकडे आणि येथील प्रत्येक विभागामध्ये तक्रार करत होतो, परंतु महानगरपालिका आयुक्तांनी त्याची कोणती दखल घेतली नाही. तर आज आम्ही इथून प्रभाग 2 मधील अकोट मधील सर्व माता बहिणी आम्ही महानगरपालिकेवर धडक मोर्चा दिला. त्या धडक मोर्चामधून आम्ही आमच्या प्रभागातील समस्या महानगरपालिकेला सांगितले आणि महानगरपालिका आयुक्तांनी त्या निवेदन इथे येऊन आमच्याजवळ ते स्वीकार केले आणि आम्हाला आश्वासन दिले की मी उद्या तुमच्या प्रभागात येऊन तुमच्या समस्याची पाहणी करतो आणि तुमचे ते जनतेचे जे तात्काळ समस्या आहेत, जे एकदम अडचणीच्या आहेत, त्याला तात्काळ निकाली लावतो असे आश्वासन दिले. आणि म्हणून आज आम्ही उद्या महानगरपालिका आयुक्त यांचे धन्यवाद करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.